नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पर्यटकांच्या खास पसंतीचं ठरणारं malvan पालिकेचं रॉक गार्डन ऐन पर्यटन हंगामात कालच्या दिवशी काळोखात असल्याचं दिसून आलं. तिथलं तिकीट काउंटरही बंद असल्यानं पर्यटकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत होती. sawantwadi येथील डॉक्टर जयेंद्र पुरळकर यांच्या नर्सिंग होमसमोर गवारेड्यांनी हजेरी लावली. त्यामुळे डॉक्टरसह पेशंटची भीतीनं गाळण उडाली. मात्र काहीच वेळात पत्र्याच्या कुंपणावरून ते जंगलात उडी मारून गेल्यानं पत्र्यांचं नुकसान झालं. आज दुपारी एक वाजता बारावीचा निकाल जाहीर होणार आहे, अशी घोषणा महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाकडून करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह पालकांना निकालाची प्रतीक्षा लागली आहे. राज्यात तेरा मतदारसंघात सरासरी अठ्ठेचाळीस टक्के मतदान. गोयल, शिंदे, गायकवाड, गोडसे यांचं भवितव्य मतपेटीत बंद. काल झालेल्या पावसात कसाल बालमवाडी येथे म्हशीवर वीज कोसळली. यात तिचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे शेतकरी गोविंद कावले यांचं सुमारे साठ हजार रुपयांचं आर्थिक नुकसान झालं. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.